नैसर्गिक संख्यांची बेरीज. 1 पासून पुढील नैसर्गिक संख्यांची बेरीज करताना त्यामध्ये शेवटची जी कोणती संख्या असेल ती संख्या व त्यापुढील संख्या यांच्या गुणाकारास 2ने भागावे. 10पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करताना शेवटची संख्या 10 व पुढील संख्या 11 त्यांचा गुणाकार भागिले 2 केल्यावर उत्तर येते 55. त्याचप्रमाणे 100पर्यंतच्या संख्यांची बेरीज करताना उत्तर येते 5050. आता 10पर्यंतची बेरीज 55, 20पर्यंतची 11 ते 20 155, 21 ते 30 255, 31 ते 40 355 याप्रमाणे पुढच्या 10 10 संख्यांची बेरीज 100ने वाढत जाते. 1 ते 50 बेरीज 1275 तसेच 1 ते 100 बेरीज 5050 हे सुद्धा लक्षात ठेवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण द्या. धन्यवाद.